सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3543 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक 870 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1750 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 19,083 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक 82 क्विंटलची. कमीत कमी दर 850 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1325 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1733 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 8257 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 15,484 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1960 रुपये, तर सर्वसाधारण दर 1375 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 22,000 क्विंटलची. कमीत कमी दर 550 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.